मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आपल्याला आर टी ॲडमिशन साठी ऑनलाईन फॉर्म सुरू झालेले आहेत. त्यासाठी आपल्याला सविस्तर फॉर्म कशा प्रकारे भरायचे याचीच माहिती आपण आज पाहणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला तुमच्या सर्वात अगोदर क्रोम ब्राउझर ओपन करायचा, कोणताही ब्राउझर असेल तो ओपन करा. मित्रांनो, तुम्हाला सर्वात अगोदर student dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर जायचे. इथे आल्यानंतर काही सूचना दिलेल्या काय आहेत, पालकांकरिता या सूचना आहेत, या संपूर्णतः व्यवस्थित तुम्हाला वाचायच्यात. या वाचल्यानंतरच तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन या बटनावर क्लिक करायचं. आता इथे मी क्लिक करतोय. इथे तुम्ही पाहिलं तर to create your application I D click on new registration. Naveen registration करून आपल्याला इथे फॉर्म भरायचा आहे. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण लवकरच या संदर्भात सविस्तर काळजीपूर्वक फॉर्म कशा प्रकारे भरायचा याची माहिती आपण टाकणार आहोत. तर हीच माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. आता काय करायचं आहे, तुम्हाला न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा जो जिल्हा आहे तो जिल्हा इथे तुम्हाला निवडायचा, तुमचं नाव तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजेच पाल्याचं तुमच्या मुला मुलीचं नाव इथं आडनाव पहिल्यांदा टाकायचं. आडनाव टाकल्यानंतर तिचं स्वतःचं नाव टाकायचं आणि वडिलांचं. तुमचं जर मुलगा मुलगी जर डिसेबिलिटी असेल, अपंग असेल तर येस किंवा नो इथं करायचे असेल तर येस करायचे, नसेल तर नो करायचे. त्यानंतर जन्मतारीख आपल्याला इथे टाकायची. त्यानंतर दिलेला कॅप्चा इथे टाकून तुम्हाला तुमचा जो मोबाईल नंबर आहे, चालू मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा. चला तर इथली माहिती आपण संपूर्णतः भरून घेऊयात. आपण जर पाहिलं तर सविस्तर माहिती भरलेली आहे. आता तुम्हाला इथे सिम्पली रजिस्टर या बटनावर क्लिक करायचे. इथे क्लिक केल्याच्या नंतर तुमचा ॲप्लिकेशन I D जो असतो तो ॲप्लिकेशन I D तुमच्या मोबाईलवर सेंड केला जाईल. तुम्ही समोर पाहू शकता, पासवर्ड सुद्धा तिथे तुम्हाला सेंड केला जाईल, तो तुम्हाला कॉपी करायचा आहे. इथे पाहू शकता युजर लॉग इन दिसतंय. युजर लॉग इनमध्ये तुम्हाला तो ॲप्लिकेशन I D टाकायचा आहे. त्यानंतर पासवर्ड तुमच्या मोबाईलला आलेला आहे, तो मोबाईलला आलेला पासवर्ड तुम्हाला इथे पासवर्ड टाकलेला आहे. आता दिलेला कॅप्चा आपण टाकून घेऊयात. तर हे सर्व टाकल्याच्या नंतर तुम्हाला लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मी सेव्ह करतोय. ओल्ड पासवर्ड जो आहे तुमच्या मोबाईलला आलेला, तो मोबाईलला आलेला पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि नवीन पासवर्ड तुम्हाला इथे तुमच्या पद्धतीने जो आहे तो क्रिएट करायचा आहे. मित्रांनो, संपूर्ण पासवर्ड वगैरे आपण क्रिएट केलेला आहे. सबमिट या बटनावर आपण क्लिक करतोय. इथे क्लिक केल्यानंतर पासवर्ड सुद्धा आता अपडेटेड झालेला आहे. आता तुम्हाला सिम्पली याच्यामध्ये क्लिक करायचं आहे, लॉग इन पुन्हा एकदा करायचं आहे, दिलेला कॅप्चा तुम्हाला इथे टाकायचा आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर इथे आपण लॉग इन झालेलो आहे, आपली संपूर्णतः माहिती इथे दिलेली आहे. आता इथं पाहिलं तर बालकाचे पूर्ण नाव तुम्हाला मराठीतून टाकायचे, म्हणजे आपण जे इंग्लिशमधून इथे टाकलेलं आहे तेच तुम्हाला खाली मराठीतून टाकायचं आहे. तर ते सुद्धा मी इथे टाकून घेतो. तुम्ही पाहू शकता मी इथे टाकलेलं आहे. आता आईचं नाव तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. आईचं नाव सुद्धा मराठीतून तुम्हाला इथे टाकायचं आहे.
त्यानंतर वडिलांचं पूर्ण नाव इथे टाकायचं आहे. वडिलांचं नाव टाकल्यानंतर सुद्धा तुम्हाला पुन्हा एकदा मराठीतून नाव हे टाकायचं आहे वडिलांचं. हे काळजीपूर्वक मित्रांनो नाव जे आहे ते क्लिअर कट इथे टाकायचे. त्यानंतर करंट ॲड्रेस विचारतंय, तुमच्या आधार कार्डवर जशा प्रकारे ॲड्रेस आहे तशा प्रकारे ॲड्रेस तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. ॲड्रेस व्यवस्थित टाका, तालुका तुमचा जो काय असेल तो इथे निवडा. आता इथे जर पाहिलं तर लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड तुम्हाला इथे निवडायचं आहे. इथे तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावर क्लिक करायचं आहे. इथे ज्यावेळेस क्लिक कराल त्यावेळेस तुम्हाला इथे सेव्ह एडिट गुगल ॲड्रेस दिसतोय, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्या घराचं लोकेशन तुम्हाला इथे निवडावं लागेल. व्यवस्थित काळजीपूर्वक जी माहिती आहे ती माहिती इथे तुम्ही भरा. आता आपलं लोकेशन जे आहे ते लोकेशन इथे क्लिअर दिसत आहे. इथे मी सेव्ह अँड अपडेट, ज्यावेळेस तुमचं लोकेशन क्लिअर होईल ते तुम्हाला असं क्लिक करायचं आहे. हा बाण जो आहे हा इथे न्यायचा आहे आणि सेव्ह अँड अपडेट या बटनावर क्लिक करायचं आहे, ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमचं लॉंगिट्यूड आणि लॅटिट्यूड क्लिअर होईल. त्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे. पुन्हा एकदा सेव्ह याच्यावर क्लिक करायचं आहे. आता पहिली प्रोसेस जी आहे म्हणजेच चाइल्ड इन्फॉर्मेशन आपली क्लिअर झालेली आहे. आता इथे ॲप्लिकेशन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आणखी काही माहिती इथे विचारते, for which class admission is required, तुम्हाला कोणत्या वर्गासाठी इथे ॲडमिशन घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं फर्स्ट स्टँडर्डसाठी इथे जे आहे ॲडमिशन घ्यायचं आहे. इथे आपला धर्म इथे विचारतंय, धर्म तुमच्या इथे तुम्हाला निवडायचा आहे. सिलेक्ट कॅटेगरी निवडायची आहे. तुमची जी कॅटेगरी असेल ती कॅटेगरी तुम्ही निवडू शकता. ओपन असेल जनरल इथे निवडा, म्हणजे एस सी एस टी काय असेल ते तुम्ही इथे निवडू शकता. ओबीसी असेल तर ओबीसी निवडा. तर आपण इथे एस सी आहे, एस सीवर क्लिक करतोय. तुमचे चाइल्ड डिसेबल आहे का तर ते सुद्धा विचारतोय. आपण इथे स्टार्टिंगलाच टाकलं होतं की नो म्हणून, तर नो इथे करतोय. जर असेल राहिलेलं असेल तर येस करा. आधार कार्ड नंबर इथे विचारतोय, आधार कार्ड नंबर तुम्हाला त्या मुलाचा तुमच्या पाल्याचा टाकायचा आहे. हा आधार कार्ड नंबर टाकल्याच्या नंतर पॅन कार्ड I D हा इथे कंपल्सरी नाही, पण मोबाईल नंबर आपण टाकलेला आहे, मोबाईल नंबर इथे दाखवतोय. आता ॲड्रेस प्रूफमध्ये तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट देऊ शकता. आता ॲड्रेस प्रूफ पण आपल्याकडे आहे. हँडिकॅप तुम्ही असाल तर येस करायचे, नसेल तर नो करायचे. बर्थ सर्टिफिकेट सुद्धा इथे टाकायचे आणि कास्ट सर्टिफिकेट टाकायचे. तर कास्ट सर्टिफिकेट हे वडिलांचं किंवा आईचं टाकलं तरी चालतंय. तर हे काळजीपूर्वक माहिती इथे तुम्हाला भरायची. आता हे संपूर्ण भरल्यानंतर मी सेव्ह तर तुम्ही पाहू शकता आता आपण ॲप्लिकेशन झालेलं आहे. स्कूल सिलेक्शन आता आपल्याला करायचं.
स्कूल सिलेक्शनमध्ये विदिन वन किलोमीटर स्कूल लिहिलं आहे आणि within one to three kilometre school म्हणजे घरापासून अंतर एक किलोमीटर, त्यानंतर घरापासून अंतर एक ते तीन किलोमीटरपर्यंत दिलेलं आहे. आता इथे पाहिलं तर सदरचे अंतर हे हवाई अंतर असून रस्त्याने शाळा व घर यामधील अंतर किमान एक किलोमीटर किंवा तीन किलोमीटरपेक्षा जास्त असू शकते. त्यामुळे शाळा निवडताना पालकांनी काळजी घ्यावी. शाळा निवडताना पालकांनी कमीत कमी एक शाळा निवडावी व जास्तीत जास्त दहा शाळा निवडता येतील. शाळांची निवड केल्यानंतर सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर निवडलेल्या शाळांची यादी पाहण्यासाठी स्कूल सिलेक्शनवर क्लिक केल्यावर निवडलेल्या शाळांची यादी दिसणार आहे. तर याच्यामध्ये आता आपण विदिन वन किलोमीटर स्कूल या बटनावर क्लिक करतोय. आता तुम्ही जर इथं पाहिलं तर ज्या अवेलेबल शाळा आहेत, आता प्रायमरी शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा सुद्धा इथे दाखवले जातील, त्यातलं अंतर सुद्धा इथे दाखवलं आहे. ही ग्लोबल आता इथे पाहू शकता ग्लोबल इंटरनॅशनल स्कूल आहे, याच्यामध्ये इथे आपल्याला निवडता येत नाही, तुम्हाला क्लिक करता येईल तिथे तुम्ही क्लिक करू शकता. आता इथे पाहिलं तर मी within one to three kilometre school इथे निवडतोय. तर इथे सुद्धा तुमच्या पद्धतीने तुम्हाला जी शाळा हवी आहे ती शाळा इथे दाखवते. सेल्फ फायनान्स not available, आता इंग्लिश मिडियमची शाळा याच्यामध्ये काही दिसत नाही, ज्या ज्या जशा प्रकारे तुम्हाला दिसतील तिथे त्या शाळा तुम्हाला निवडायच्या आहेत. आता मी इथे ही शाळा निवडतोय, दोन तीन शाळा निवडलेल्या आहेत. आता मी इथे सेव्ह या बटनावर करतोय. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही विदिन वन किलोमीटर स्कूल याच्यावर क्लिक करता त्यावेळेस तुम्हाला तुमच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा तुम्ही इथे निवडू शकता. ज्या शाळा नाहीत, सेल्फ फायनान्स not available, त्या शाळा तुम्हाला निवडता येणार नाहीत. ज्या शाळा दिसतात तेवढ्या तुम्ही निवडू शकता. तर इथे आपण शाळा निवडलेल्या आहेत. आता मी सेव्ह या बटनावर क्लिक करतोय. डाटा सेव्ह झालेला आहे. त्यानंतर फॉर्म सबमिशन दिसतंय. फॉर्म सबमिशनवर गेल्याच्यानंतर तुम्ही संपूर्ण माहिती जी आहे ती व्यवस्थितरित्या भरलेली आहे किंवा नाही हे तुम्ही चेक करा. चेक केल्याच्यानंतर इथे मी शाळा आपण ज्या काही निवडलेल्या आहेत त्या शाळा इथे तुम्हाला दाखवल्या जातील. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला कन्फर्म अँड सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट करायच्या अगोदर तुम्ही व्यवस्थितरित्या तुमचा फॉर्म हा चेक करा. आता इथं पाहिलं तर आपण कन्फर्म फॉर्म या ठिकाणी भरलेला आहे. तुम्हाला तुमच्या फॉर्मची प्रिंट ही काढून घ्यायची आहे. बघा, पाहू शकता आपण जनरेट पी डी एफ या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमचा फॉर्म हा व्यवस्थित भरलेला आहे का नाही ते तुम्हाला पाहिजे. आता याच्यामध्ये आपण एकदा सबमिट केल्याच्या नंतर कोणताही बदल याच्यामध्ये करू शकत नाही, त्याच्यामुळे फॉर्म हा व्यवस्थित तुम्ही भरा आणि त्यानंतरच generate print P D F application याच्यावर क्लिक करा. तर या अशा प्रकारची पी डी एफ आपली सेव्ह झालेली आहे. त्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला मेसेज येईल की आपलं नाव सिलेक्शन झालेलं आहे त्यावेळेस तुम्हाला कागदपत्र ही घेऊन पडताळणीसाठी जावं लागेल. जे काही कागदपत्र असतील ती इथं लागते. आता ओपन कास्टवाल्यांसाठी उत्पन्न दाखला हा कंपल्सरी आहे, तर त्यांनी उत्पन्न दाखला हा काढून घ्यावा. तर मित्रांनो, हाच व्हिडिओ तुमच्यासाठी मी बनवलेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना या माहिती कळेल आणि ते या ठिकाणी ह्या फॉर्म भरतील. काळजीपूर्वक सांगित सांगण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.